बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या के डब्ल्यू इलेव्हन न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. राहता शहरातील शनिमंदिर रोडलगत काल रात्री बाराच्या सुमारास समद भिकन खाटीक यांच्या घरासमोर लावलेल्या इलेक्ट्रॉनिक स्कूटरनं पेट घेऊन दोन वाहने, घरगुती वस्तू आगीत खाक झाल्याची घटना घडली आहे. काल रात्री बाराच्या सुमारास खाटीक यांच्या घराबाहेरील पोर्चमध्ये लावलेल्या इलेक्ट्रॉनिक गाडीच्या चार्जरमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानं इलेक्ट्रॉनिक स्कूटरसह इतर दोन वाहने व संसार उपयोगी वस्तू जळून खाक झाल्या. रात्री बाराच्या सुमारास झालेल्या घटनेमुळे खाटीक यांना काही समजलं नाही. पोर्चमध्ये आग लागल्यानं खाटीक कुटुंबाला बाहेर पडता येईना. मात्र जेव्हा आगीचा डोह मोठ्या प्रमाणात येऊ लागला तेव्हा त्यांनी अग्निशामक दलाला तात्काळ कळवत राहता अग्निशमन विभागाने ही आग आटोक्यात आणण्यात यश आणलंय. तात्काळ ही घटना महावितरण विभागाला कळताच महावितरण विभागाच्या अधिकाऱ्यांनी या घटने ठिकाणी येऊन लाईट बंद केली. मात्र यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसून खाटीक कुटुंब संपूर्ण सुखरूप बाहेर आलंय.